Hello, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मी शर्वरी तुमच्या सगळ्यांचं नवीन एका व्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आणि जर का तुम्ही पहिल्यांदा माझ्या चॅनलवरती आला असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर खूप खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे ताक हे आपल्या आहारामध्ये जेवढ्या वेळेला आपल्याला घेणं शक्य आहे, आठवड्यातनं जास्तीत जास्त वेळेला तेवढं घ्यायला पाहिजे. त्यामुळे मग जरा छान राहतं आपलं शरीरातून, थंडगार राहतं. याच हिशोबाने मस्त असं छान मटक्यामध्ये ताक घेते आहे आमच्या तिघांसाठी मी छानपैकी. सकाळी सकाळी म्हणजे ब्रेकफास्ट वगैरे आमचं सगळं झालेलं आहे आणि त्याच्यानंतर मग थोड्या वेळाने मी ताक घेते आहे. आज ना मी तुमच्याशी ज्या विषयावर बोलणार आहे, म्हणजे तुम्ही थंबनेलमध्ये जो विषय बघितला आहे, टायटलमध्ये जो विषय बघितलेला आहे त्याबद्दल आपण पुढे बोलूच यात. पण तुम्ही उन्हाळ्याची सगळी छान काळजी घेता आहात ना, हे मला नक्की सांगा. आणि त्याच्या आधी आता मी आज करणार आहे लंचसाठी छानपैकी पास्ता. तर कसं आहे, जरा उन्हाळ्यात वेगवेगळे पदार्थ थोडेसे असे म्हणजे वन पॉट मील म्हणूयात आपण, असे का करते मी, कारण की बऱ्याचदा असं होतं की खूप भूक नसते आणि मग असं होतं की पूर्ण वरण भात भाजी पोळी असं सगळं केलं तर सगळ्यांनाच खायला आवडतं असं नाही. तर इकडे पास्ता वगैरे करायला ठेवला मी आणि त्याच्यानंतर मग जरा फ्रेश झाले. दिवसातनं ना 2-3 <laughs> वेळेला आंघोळ केली तरी कमीच पडते आणि ड्रेस चेंज केलं तरी एवढं उकडतं आहे प्रचंड. आणि एक छान मनी प्लांट खूप दिवस मी आता 3-4 महिने छान पाण्यात वाढवलं होतं, ते आता मी छान कुंडीमध्ये प्लेस करते आहे, छान शिफ्ट करते आहे मस्तपैकी. तर चला आता आपण आजच्या आपल्या विषयाकडे वळूयात, ज्याच्यासाठी तुम्ही थंबनेल बघून टायटल बघून क्लिक करून आलेला आहात. तर बघा, आता सगळ्यात गोष्ट महत्त्वाची ही आहे, तर काम तर करावंच लागतं, मेहनत ही प्रत्येकाला घ्यावीच लागते. प्रत्येकाच्या वाट्याला जे काही आलेलं आहे, नेमून दिलेलं आहे काम, त्यानुसार मेहनत वेरी होऊ शकते पण असते. आता त्याच्यामध्ये आपल्याला आपले लिमिट्स हे पुश करावेच लागतात. आपण जर गिव्हअप करायला लागलो, नाही होणार माझ्याकडून, नाही जमणार, किंवा जास्तच विचार करत बसलो, कसं करू कसं करू, तर मग काय ते आहे तसंच काम राहतं. ही एक पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट अशी असते ना की हे असे सगळे अडथळे ना आपण बऱ्याचदा तयार करत असतो. म्हणजे काही वेळेला दुसऱ्यांमुळे तयार होतात अडथळे, किंवा काही वेळेला परिस्थितीमुळे होतात तयार अडथळे, आणि काही वेळेला ऑब्स्टॅकल्स आपणच निर्माण करत असतो. म्हणजे आता एक्झाम्पल द्यायचं झालं तर आपल्याला समोर खूप काम पडलेलं असतं, आपल्याला दिसत असतं, पण आपण म्हणतो की थांब ना थोड्या वेळ, आता आपण काहीतरी मोबाईलवरती स्क्रोलिंग करून घेऊ, थांब ना आता थोड्या वेळ ना काहीतरी मैत्रीण आली आहे इकडे दारात भेटली आहे, चल मग जरा गप्पाच मारून घेऊ. मग ह्या गोष्टींमध्ये आपण किती वेळ स्पेंड करतो, वाया घालवतो, हे आपल्याला ना लक्षातच येत नाही. आणि मग नंतर आपण म्हणजे सगळं मेस्टअप होऊन जातं आणि मग आपण विचार करत बसतो, अरे हे राहूनच गेलं माझं काम, अरे हे आज मी जितकं दिवसभराचं ठरवलं होतं तेवढं सगळं काही माझं स्केड्यूलमध्ये पूर्ण झालंच नाही. मग तुम्ही म्हणाल की हे सगळं तू करत नाही का, तर मी पण करते. म्हणजे मोबाईल, TV सगळ्या गोष्टी असतात, गप्पा मारणं, पण आपण थोडंसं किंचित, जसं मी मागच्या एका व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर केलं होतं की थोडंसं नियोजन करायला पाहिजे. एक काही गोष्टी ठरवून घ्यायला पाहिजेत की एवढ्या माझ्या मॉर्निंगमध्ये कंप्लीट झाल्या पाहिजेत, एवढ्या माझ्या इव्हिनिंगमध्ये कंप्लीट झाल्या पाहिजेत. आणि मग त्या ठरवताना ना खूप महत्त्वाची गोष्ट आहे की जर आपण हे लिहून काढलं, कारण लिहून काढण्याचा फायदा फार होतो, आपल्याला ते समोर दिसत राहतं आणि आपण एक चेकलिस्ट करू शकतो की हां हे माझं झालं आहे का, हे माझं झालं आहे का. आणि मग मध्ये मध्ये ऑफकोर्स जे ब्रेक घ्यायचे आहेत ना, ते ब्रेक आपण जे आपल्याला ह्या गोष्टी आपल्याला आवडतात करायला किंवा आपण म्हणूयात ऑब्स्टॅकल्ससारख्या मध्ये येतात त्या त्या ब्रेकमध्ये करायच्या गोष्टी. म्हणजे जेव्हा 3-4 कामं झाल्यानंतर आपण निवांत बसतो पाणी प्यायला, चहा प्यायला, तेव्हा मग जरा थोडंसं मोबाईल बघितला, TV बघितला, कुठे कोणाला आवडतं गॉसिपिंग करायला, असं काही थोडंफार गॉसिपिंग आपण सगळेच करत असतो, अगदी पुरुष देखील करत असतात, तर मग ते थोडंफार करायचं. तर म्हणजे मुद्दा काय आहे ह्याच्यात महत्त्वाचा, की आपल्याला ह्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे की कुठले अडथळे हे आपल्यामुळे क्रिएट होत आहेत. हे बघा, दुसऱ्यांमुळे तयार होणारे अडथळे किंवा परिस्थितीमुळे मध्ये जे काही ऑब्स्टॅकल्स येतात त्याला आपण काही करू शकत नाही, ते आपल्याला आहे तसे ॲक्सेप्ट करावे लागतात आणि त्यावेळेला त्याच्यातून बेस्ट पॉसिबल मार्ग काढून आपल्याला आपलं रुटीन, आपलं लाईफ पुढे न्यावंच लागतं. पण खूप वेळेला असं होतं, आपण जर नीट बघून विचार केला तर, की खूप गोष्टींना मध्ये मध्ये आपणच क्रिएट करतो. म्हणजे ना एका कामातनं दुसरं काम मध्येच काढणं आणि दोन्ही कामं अर्धवट राहणं ही सुद्धा अडथळे असतात बघा. म्हणजे एक करता करता आपण दुसऱ्याच कामात घुसतो, एक कंप्लीट होत नाही, मग एका रूमला पूर्ण डेडिकेटेड 10-15 मिनटं दिली आणि त्याला कंप्लीट केलं असं करत नाही, एका खोलीतनं दुसऱ्या खोलीत जातो <laughs> आणि असं काहीतरी आवरत बसतो आणि धड काहीच पूर्ण होत नाही. तर हे सुद्धा बऱ्याच वेळेला खूप जणींच्या, आपल्या मैत्रिणींच्या बाबतीत होतं बघा. हा पण एक प्रकारचा अडथळा आपणच तयार करत असतो. तर ह्यालाही आपण थोडासा आळा घातला पाहिजे आणि हा आळा आपण असाच घालू शकतो की थोडंसं नियोजन करायचं की आज मी ही खोली कंप्लीट करणार आहे, उद्या मी ती खोली कंप्लीट करणार आहे आणि सगळ्या खोल्यांमधलं रोज कुठलं कुठलं काम माझं झालं पाहिजे, हे सगळं छान आपल्याला ना. आणि आजकाल बाजारात इतकी सुंदर वीकली प्लॅनर्स मिळतात, मंथली प्लॅनर्स मिळतात. तुम्हाला DIY करायला आवडत असेल तर तुम्ही घरी पण वेळ काढून ते छान बनवू शकता आणि तुम्ही छान म्हणजे त्याचं जर डायरी स्वरूपात घेतलं तर ते कपाटात समोर ठेवू शकता, चार्टसारखं केलं तर रूममध्ये लावू शकता. आणि अशा पद्धतीने पण आपल्याला थोडंसं काय होतं ना, मोटिवेशनची पण गरज असते आणि ह्या सगळ्या गोष्टी केल्या ना की छान मोटिवेशन मिळतं. म्हणजे आपण स्क्रॅपबुक लिहायचो बघा आपण शाळेत कॉलेजमध्ये असताना, ती कशी छान कलरफुल पेन्स वापरून स्टिकर्स लावून वगैरे करायचो. असं केलं ना की बघा, म्हणजे मलाही आधी हे ना सगळं फोल वाटायचं खूप, पण मी आता करते आहे काही काळ झाले ना, तर इंटरेस्टिंग वाटतं आहे आणि मी जास्त प्रॉडक्टिव्ह होत चाललेली आहे आणि जास्त मी हॅपीली परफेक्ट होण्याचा प्रयत्न करते आहे. आणि परफेक्ट गोष्टी नाही झाल्या तरी चालतील, पण आपण हॅपी असणं, आपली फॅमिली हॅपी असणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. बघा, म्हणजे तुम्हाला पटतंय का माझं म्हणणं? आणि जर का पटत असेल तर म्हणूनच तुम्ही इतका वेळ माझा व्लॉग बघताय की नाही. मग जर अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर फटाफट सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या अशाच सगळ्या व्लॉग्स आणि व्हिडिओजचं नोटिफिकेशन इमिजिएटली मिळणार आहे जेव्हा जेव्हा मी अपलोड करणार आहे. ठीक आहे. आणि जर का पटलं आहे तर मग काय पटलं आहे, किंवा तुम्हाला मी पण ह्या सगळ्यात अजून काही इम्प्रूव्ह करायची गरज वाटत असेल तर ते सगळं जे काही म्हणणं असेल तुमचं ते कमेंट्समध्ये मला सांगा. आणि खूप माझे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक नक्की करा आणि शेअर करा तुमच्या सगळ्या मैत्रिणींसोबत की ज्यांना असा टॉपिक आणि असे सिम्पल होममेकरचे व्लॉग्स बघायला आवडतील. म्हणजे बघा, विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की बऱ्याचदा आपणच आपल्या अनेक गोष्टी स्पॉईल करत असतो कळत नकळत, आणि त्याच्यावरतीच आपल्याला बऱ्याचदा काम करण्याची गरज असते. आणि ते काम आपण करू शकलो सक्सेसफुली तर आपण जरा थोडंसं स्ट्रेस फ्री आणि आनंदी रुटीन जगण्याचा प्रयत्न करू शकतो आणि आपोआपच त्याचा आपल्या सगळ्या आजूबाजूच्या रिलेशन्सवरती पण चांगला परिणाम व्हायला सुरुवात होते. अर्थात याला थोडासा वेळ द्यावा लागतो, पण गोष्टी छान मार्गाने जातात. तर तुम्हाला हे सगळं कसं वाटलं मला कमेंट्स करून नक्की सांगा. पुन्हा भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then take care, thanks for watching, bye.